नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच आवडीचे आणि सणासुदीचे खमंग असे बेसनाचे लाडू. घरी बनवलेले असे बेसनाचे लाडू तोंडात टाकताच विरघळतील, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी बेसन घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर या वाटीच्या साहाय्याने मी सर्व साहित्य मापून मोजून घेतलेलं आहे. तर बेसन इथे मी सहा वाट्या घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन वाट्या पिठी साखर म्हणजे त्याचं अर्ध पोर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि एक वाटी तूप घेतलं आणि वरती एक दोन चमचे एक्स्ट्रा घेतलेले आहेत. आता इथे मी गोल तळाची कढई घेतलेली आहे. अशीच कढई शक्यतो आपण घ्यायची जेणेकरून बेसन आपल्याला भाजायला बरं पडेल. दोन चमचे तूप त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि जे आपण बेसन घेतलेलं आहे ते मी त्याच्यामध्ये ॲड करून छान असं परतून घेत आहे, म्हणजे बेसन भाजून घेत आहे. तूप आपण आधीच नाही एकत्र सगळं घालून घ्यायचे, जसं आपल्याला लागणार तसं आपण ॲड करत जायचं आहे. आता बरोबर दहा मिनिटांनी मी परत अजून दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे आणि परत आपलं बेसन असं भाजून घेत आहे. पुन्हा आता वीस मिनिटांनी मी परत तूप असे दोन चमचे ह्याच्यामध्ये ॲड करत आहे आणि परत कंटिन्यू करत आहे बेसन भाजायला. बेसन भाजायला थोडा वेळ लागतो, पण आपल्याला संयम ठेवावाच लागणार कारण की बेसनाचे लाडू खूपच टेस्टी होतात. आता बरोबर चाळीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता माझं बेसन असं छान भाजलं गेलेलं आहे, लालसर देखील झालेलं आहे आणि खमंग सुगंधसुद्धा सुटलेला होता. आता ह्या स्टेजला मी दोन चमचे अंदाजे असं पाणी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा परत दोन ते तीन मिनटं मी बेसन आपलं छान असं परतवून घेत आहे. आता आपलं बेसन पूर्ण व्यवस्थित भाजून झालेलं आहे, त्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता हे पीठ पूर्ण व्यवस्थित असं थंड झालं होतं. जर तुम्हाला थोड्याशा अशा गुठळ्या वाटत असतील पिठामध्ये तर त्या हाताने अशा मोडून घ्यायच्या. मग मी ह्याच्यामध्ये पिठी साखर ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी सगळी आधी पिठी साखर नाही ॲड केलेली आहे, थोडीफार ठेवलेली आहे. बेसनचं पीठ आणि हे पिठी साखर मी छान असं एकत्रित मिश्रण करून घेत आहे. तर आता जी जी आपण आधी थोडीशी ठेवली होती त्यामधून मी थोडीशीच ॲड करते कारण की मला गोडीला व्यवस्थित वाटते. म्हणजे जे तीन बाऊल आपण घेतले होते पिठी साखर त्यातले अंदाजे दोन बाऊलच मी यूज केलेले आहेत. मग याच्यामध्ये मी दोन छोटे चमचे इलायची पूड ॲड ॲड केलेली आहे आणि परत एकदा छान असं सगळं मिक्स करून घेत आहे. तर आता मिक्स झाल्यानंतर मग इथे मी लाडू वळायला घेतलेले आहे. तुम्हाला जे हवे त्या ड्रायफ्रूट्स लावून तुम्ही डा लाडू वळून घेऊ शकता. तर मी इथे मनुका घेतलेले आहे आणि त्याचप्रमाणे पिस्त्याचे अगदी बारीक असे काप करून घेतलेले आहेत आणि ते मी माझ्या बेसनाच्या लाडूवरती गार्निश करून घेणार आहे. एक शेवटची टिप म्हणजे ना, आपण बेसनाचे लाडू करताना ना तूप कधी आधी एकत्र ॲड करायचंच नाही. जसं जसं आपण बेसन भाजत जाणार त्यानुसार आपण थोडं थोडंसं तूप ॲड करत जायचं. सेम इवन पिठी साखरसुद्धा जशी आपल्याला गोडीला हवी त्याचनुसार आपण पिठी साखरसुद्धा घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता दिवाळी स्पेशल असे बेसनाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आणखी एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत शुभ दीपावली सगळ्यांना.